आज येवला तालुक्यामध्ये खरेदी विक्री संघाची चेअरमनपदी निवड झाली, ते सायगावचे सुनीलराव देशमुख. आज आपण त्यांची एस एल नाईन न्यूजवरती मुलाखत बघणार आहोत. आणि आज खरेदी विक्री संघावरती त्यांच्याकडे आज एक मोठी जबाबदारी ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या माध्यमामधून त्यांना मिळालेली आहे. त्याबद्दल मी S L nine news सुनीलरावांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. पण आज आपण सुनीलरावांना विचारणार आहे की चेअरमन पदावरती तुम्ही गेल्यानंतर शेतकऱ्यांसाठी काय तुमचं विजन असणार आहे?
आज येवला तालुका खरेदी विक्री सहकारी संघाच्या चेअरमनपदी माझी बिनविरोध निवड झाली. प्रथमतः मी सर्व नेते मंडळींचे आभार मानतो आणि सर्व संचालक मंडळाचा बी आभार मानतो. सगळ्यांनी मला तिथे काम करण्यासाठी चेअरमनपदाची संधी दिली. कामकाजाच्या संदर्भामध्ये मुळात शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे मूळ खताचा, खता संदर्भामध्ये खूप शॉर्टेज आणि बाहेर खूप उच्च दराने शेतकऱ्यांना खताचं मिळायचं. तर आता आम्ही वेगवेगळ्या इफको असेल, वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून सगळा ख खतांचा पुरवठा कसा होऊन सुरळीत होऊन योग्य जे रेटप्रमाणे तालुक्यातील शेतकऱ्यांना खतं मिळण्यासाठी प्रयत्न शंभर टक्के आम्ही करणार आहोत. दुसरी गोष्ट, शासकीय खरेदी योजना आहे, त्याच्यात मका असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, या खरेदीमध्ये ना जास्तीत जास्त मागणी करून शेतकऱ्यांना उच्च शासकीय आधारभूत किमतीचा जो भाव आहे मकाचा असेल, इतर सर्व पिकांचा, त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना कसा दोन पैशाचा लाभ होईल यासाठी मी निश्चित प्रयत्न मनाने करणार आहे.
सुनीलराव देशमुख यांनी आज जे व्हाईस चेअरमन जे पद त्यांनी आज स्वीकारलं आणि त्यांनी शेतकऱ्यांना काही आश्वासन दिलेले आहे की जो खताचा भाव, बी बियाणाचा भाव या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना निश्चित न्याय दिला जाणार आहे. सुनीलराव, मला तुम्हाला एक दुसरा प्रश्न विचारायचा आहे की दोन हजार सतरामध्ये तुमच्या सायगावमधील ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या माध्यमामधून कैलासवासी भागुनाथ उशीर त्यांनाही चेअरमनपद बहाल केलं होतं आणि आज दुसऱ्यांदा हे सायगावमध्ये हे चेअरमनपद बहाल झालेलं आहे, याविषयी आपल्याला काय वाटतं?
नाही, जो भागुनाथ उशीर जे होते ते पण आमचे मित्र होते. दोन हजार सतरा अठरामध्ये त्यांची पण चेअरमनपदी निवड झाली होती. त्यानंतर त्यांचं हे झाल्यानंतर निधनानंतर पुढच्या मागच्या पंचवार्षिकसाठी परत मला भाऊंनी संधी दिली आणि त्यानंतर मला चेअरमन पदाची पण संधी मिळाली. त्याबद्दल भाऊंचे आणि सर्व नेते मंडळींचे मी आभार मानतो.
आज सुनीलराव देशमुख यांनी चेअरमनपद मिळाल्यामुळे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांचे मनापासून कौतुक केलेले आहे की माणिकराव शिंदे यांचं सायगाववरती एक विशिष्ट प्रेम आहे आणि सायगावमध्ये आज त्यांनी दुसऱ्यांदा खरेदी विक्री संघाचं पद आज सुनीलराव देशमुख यांना जाहीर केलेलं होतं. आज खऱ्या अर्थाने आज या सायगावकरांना तो जो न्याय मिळालेला आहे, केवळ ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, संभाजी पवार, कुणाल दराडे, दिलीप खरे, संजय बनकर या सर्व नेत्यांच्या माध्यमातून आज सुनीलराव देशमुख यांचं व्हाईस चेअरमन पद हे बहाल झालेलं आहे. त्याबद्दल मी सुनीलराव देशमुख यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. एस एल नाईन न्यूज आपल्याला एक शुभेच्छा देत आहेत की आपण यापुढे शेतकऱ्यांचं एक आक्रमकपणे काम उभं करशाल आणि खरेदी विक्री संघाच्या माध्यमामधून आपण शेतकऱ्याला कसा न्याय देता येईल हीच आमच्याकडून आपल्याकडून आम्हाला एक प्रश्नाचं आम्हाला उत्तरही मिळालं आहे. आणि एस एल नाईन न्यूज आपल्याला ही या पुढील वाटचाल.